असलोद गावात दारूबंदीसाठी महिलांनी केले चक्क मतदान. दारूबंदीसाठी मतदानात उभ्या बाटली आणि आडवी बाटलीला मतदान. या गावातील कोणाच्या बाजूने निकाल लागला पाहूया संपूर्ण रिपोर्ट. तरुण पिढी व्यसनाधीन होऊन देशोधडीला पालक व प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. या देशात, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात व गावपाड्यामध्ये आपला लोकप्रतिनिधी मतदानाद्वारे निवडला जातो. परंतु दारूबंदीसाठी मतदान झाले असं कधी तुम्ही ऐकलंय का? हो, दारूबंदीसाठी मतदान झाले शहादा तालुक्यातील असलोद गावात. रविवारी सकाळपासूनच दारूबंदीसाठी मतदानाची प्रक्रिया घेण्यात आली. ज्याप्रमाणे गावाचा सरपंच निवडीसाठी निवडणुका घेण्यात येतात त्याप्रमाणेच दारूबंदीसाठी निवडणूक घेण्यात आली. महसूल विभागाचे तहसीलदार तसेच पोलीस बंदोबस्तासाठी पोलीस यंत्रणा, मतदान अधिकारी, कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली होती. सकाळी आठ वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत गावातील तीन मतदान केंद्रावर ही मतदानाची प्रक्रिया घेण्यात आली. सायंकाळी पाच नंतर लागलीच मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. असलोद गावात एकूण महिला मतदार एक हजार दोनशे सोळा आहेत. त्यांनी बॅलेट पेपरवर मतदानाचा हक्क बजावला. मतदान करून मतपत्रिकेत या गावातील महिलांनी आपला दारूबंदीसाठी मतदानाचा हक्क बजावला. या गावात दारूबंदीसाठी मतदान घेण्याची वेळ का आली याचं देखील कारण जाणून घेऊया. गावातील सरपंच सुशीला प्रकाश भील काय म्हणतात पाहूयात.
मी असलोद गावाची सरपंच आहे.
हं, हं.
आमच्या गावात खूपच नुकसान होते. तरुण मुलं मरताय. गावाचं खूपच नुकसान झाले आहे.
कशामुळे मरताय?
दारू दारूमुळं मरताय.
हं,
गावातले लोक तरुण तरुण बायावी धावत आहे गावातल्या.
हं. किती वर्षापासून हे दारू सुरू होती?
दारू पण खूपच वर्ष झाले दारू सुरू आहे. सगळे गावात सगळे गावात दारू विकताय लोक. खूपच नुकसान होते गावात.
म्हणजे याच्या आधी तुम्ही हे केलं नव्हते का? तुम्ही कंप्लेंट?
केलं होतं केलं होतं आधी पण, पण काहीच नाही झालं तरी पण.
हा, मग हं.
सगळे धाबा दुबा पण फोडले होते बाई त्याच्या आधी, याच्या आधी पण
हा, मग
काहीच नाही झालं.
हं.
इलेक्शन होत आहे त्याच्यामुळे आम्हाला नाही नाही भेटू शक भेटेलच आम्हाला नाही भेटायलाच पाहिजे आम्हाला.
न्याय भेटायला पाहिजे बुवा असं म्हणून आम्हाला दारूबंदी व्हायला पाहिजे गावात.
दारूमुळे या गावातील अनेक तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे. दारूच्या नशेने अनेक तरुणांचा मृत्यू झाला आहे. अनेकांचे संसार देखील उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे गावातील पुढाऱ्यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे दारूबंदीचा ठराव मांडला होता. त्यानुसार नोटिफिकेशन जारी करून आज तहसीलदार शहादा यांच्या निगराणीमध्ये उभी बाटली, आडवी बाटलीचे मतदान घेण्यात आले. दारूबंदीच्या या मतदानासाठी पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळपासून महिलांचा मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देखील दिसून आला. तहसीलदार काय म्हणतात जाणून घेऊया.
आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी शहादा तालुक्यातील मौजे असलोद या गावी आपण दारूबंदीबाबत निवडणूक प्रक्रिया पार पाडली. सकाळी आठ वाजेला मतदान प्रक्रिया सुरू झाली तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण मतदान पूर्ण केलं. गावातील एकूण महिला मतदार होत्या बाराशे सोळा, त्यापैकी सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. संपूर्ण मतदान प्रक्रियेत या ठिकाणी या शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी राजन मोरे साहेब, एक्साईजचे पी आय साहेब, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या शहादा उपविभागाचे उपविभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब या परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. मी स्वतः दीपक गिरासे, माझे सर्व सहकारी नायब तहसीलदार साहेब आणि आम्ही सर्व टीम मिळून सकाळपासून या ठिकाणी थांबून होतो. आता सहा वाजेनंतर या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. मतमोजणी अंती आम्ही याबाबतचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्याकडेच कार्यवाहीसाठी सादर करणार करणार आहोत. आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी मतदानाची सगळी प्रक्रिया शांततेत पार पाडली. या ठिकाणी सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, चांगलं काम केलं. अशा प्रकारे आजची ही दारूबंदीबाबतची निवडणूक या ठिकाणी पूर्णपणे पार पाडली. धन्यवाद.
शहादा तालुक्यातील असलोद गावात दारूबंदी बंदीच्या मागणीसाठी आज मतदान प्रक्रिया घेण्यात आली. एक हजार दोनशे सोळा महिला मतदारांपैकी सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. दारूबंदीच्या विरोधात सकाळपासूनच महिलांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. मतदान केंद्रांवर महिला मतदारांच्या रांगा पाहण्यास मिळाल्यात. सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला.
नाव दिव्या हरीश साळुंके, मी असलोदची आहे. आमच्या गावात दारूबंदी झालीच पाहिजे, कारण की दारूबंदी मुळे दारूबंदी झाली ना तर आमच्या गावातले सगळे भाऊ वगैरे हे सगळे सुधारतील. आमच्या गावाला अनेक पुढचे मार्ग चांगले दिसतील, कारण की दारू चुल चालू आहे आमच्या गावामध्ये, तर अनेकाचे घरं बसत आहेत. बाकीचे भावंड तर वारलेत आमच्या गावात दारूमुळे.
बाकी यांचं शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे, कुठेही पडतात ते दारू पिऊन पिऊन. त्याच्यामुळे आमच्या गावात दारूबंदीचं हे इलेक्शन अतिशय चांगलं आहे. ही दारूबंदी झालीच पाहिजे. दारू चालू असल्यामुळे आमच्या आई आई काकू काका यांना मारतात ते काका काकू किंवा भाऊ किंवा काका हे दारू पिऊन येतात, मग आजी बाबा यांना त्रास देतात, घरातल्या वस्तू का विकून येतात. हे दारू पिण्यामुळे घरातली खूप नासाडी करतात, म्हणून ही दारूबंदी झालीच पाहिजे.
माझं नाव शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. चांगलं के- करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद हो- होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात. दिवसा पहिले एक पाच दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. तर दारू बंद व्हायलाच पाहिजे गावात.
माझं नाव कमलबाई उत्तम. माझी वय आहे ऐंशी आणि चार. पन्नास वर्षापासून दारूबंदी नाही. सतरा ते अठरा ते वीस वर्षाचे मुलं दारू पिऊन किती माझ्या समोर वारले. ही दारूबंदी व्हायला पाहिजे, कायदा चांगला निघाला पाहिजे. हे म्हणजे माझ्या वयासमोर वीस तर अठरा वर्षाचे मुलं पन्नासच्या वरती गेले असतील, पण याच्यासाठी नम्र विनंती करते मी, तर दारूबंदी व्हायला पाहिजे. त्याचे मुलं दारू पितात, भानगड करतात, घराची वस्तू चोरून नेतात, काहीतरी करून बेफान होऊन मग त्यांना मरायची सुद्धा आशा नव्हती, म्हणून ते दारू पितात. ही दारू तर लवकरच बंद व्हायला पाहिजे. आजचं इंजेक्शन चांगलं. माझी एक विनंती आहे, तर बंदी व्हायला पाहिजे.
सुंदरबाई रमेश माडी बोलते. असलत गावामध्ये दारू लई विकत होते. आमच्या गावाचे पोरे लई मरले तरुण तरुण, म्हणून ना आडी बाटली आले तर आम्हाला बहु आनंद झाला. आमच्या गावाने सर्व बायांनी आडी बाटलीला मतदान दिलं तर चांगलंच झालं. आमच्या गावात आता सुधरून जाईल. तरुण पोरे वाचतील तर त्यांच्या आईबापांचं नाव निघेल. गावकरी महिलांनी चांगला सपोर्ट दिला आडी बाटलीला, आम्हाला लय लई आनंद झाला. असलत गावात आता दारू बंदच होऊन जायचे, दारू विकायचं नाही.
सायंकाळी सहा वाजता मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली. या मतमोजणी प्रक्रियेत आडव्या बाटलीला सहाशे बारा मतं मिळाल्याने गावात आता दारूबंदीचा मार्ग मोकळा झाला आहे. गावात दारूबंदी होणार असल्याने गावातील नागरिकांनी एकच जल्लोष केला. गावातील दारूबंदीच्या मागणीसाठी महिलांसोबत तरुणांनीही परिश्रम घेतले होते. अखेर त्यांच्या संघर्षाला यश मिळाल्याने निकालानंतर अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहण्यास मिळालेत.
निकालानंतर महिलांनी सांगितले की आमच्या एकजुटीमुळे व्यसनाने गावातील उद्ध्वस्त होणारे संसार वाचणार असल्याचा आनंद आहे. झालेल्या निवडणूक प्रक्रियेच्या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं. गावात जल्लोष केला जात आहे.
मी सुशीला प्रकाश दिल, असं गावची सरपंच. आमच्या गावात दारूबंदीचं काही मतदान सुरू होतं, खूपच चांगलं झालं. बाईंनी खूपच सहकार्य केलं. बाराशे सोळा मतदानचे होते, पण आम्हाला सहाशे सोळा मतदान भेटले. खूपच चांगलं, खूपच चांगलं झालं, खूपच आनंद झाला. खूपच तरुण पोरं ते दारू पिणार नाही, आता खूपच लोक सुधार सुधारणार. गावाचा म्हणजे विकासच होणार आमच्या गा असलत गावाचा. गावकरी महिलांचा खूप खूप आधार मानते मी.
नंदुरबार जिल्ह्यात दारू, गुटखा, गांजा, नकली ताडी, सट्टा, जुगार तसेच विविध ऑनलाईन सट्टे, जुगार आदी व्यसनांनी युवा पिढी व्यसनाधीन होत चालली आहे. या संदर्भात संबंधित विभाग व जिल्हा प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.